आपण सर्वांनी जितकं कामाच्या निमित्तानं मी आमच्या तिन्ही असोसिएशनचे जे काही प्रमुख पदाधिकारी असतील, पॅथीमध्ये डॉक्टर दुर्गा सिंग असतील, डॉक्टर सागर असतील, डॉक्टर बडे असतील, डॉक्टर चोपडे मॅडम असतील, डॉक्टर राठी असतील, आता काही जणांची नावं मला फ्लोमध्ये येणार नाही, परंतु या सर्वांनी जी जीवतोड मेहनत केली त्याचं फलस्वरूप आज या ठिकाणी या भवनाच्या लोकार्पणाच्या स- माध्यमातून या ठिकाणी होतं. सर्व सहकारी आमचे विप्लवदादा असतील, डॉक्टर आशिष खासबागे असतील, डॉक्टर जतकर असतील, अ, सुरसे मॅडम असतील, या सर्वांनी जे काही योगदान दिलं आणि एवढ्या मोठ्या संख्येने आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आपल्या ऋणामध्ये मी राहू इच्छितो. भाऊ, नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन निमाच्या बाबतीत सांगायचं झालं तर निमा ही गेल्या पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर वर्षापासून संपूर्ण देशभर समाजसेवेचं काम करत असताना केवळ वैद्यकीय सेवा न करता आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो आणि आपण प्रत्येक वेळोवेळी या समाजाचं हित कसं साधता येईल याच्यासाठी माझा इंटिग्रेटेड प्रॅक्टिशनर, तो बी एम एस असेल, बी यू एम एस असेल, हे गावखेड्यात जाऊन त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशा माझ्या इंटिग्रेटेड प्रॅक्टिशनरच्या आवाक्यात नसणारं भवन आपण या ठिकाणी त्याला बांधून दिलं. आम्ही सर्वजण इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर्स आपले सदैव या ठिकाणी ऋणी राहू. या भवनाच्या लोकार्पणाच्या निमित्तानं या फार्मसिस्ट बांधव नाही तर पॅथॉलॉजिस्ट बांधव आहेत, शिक्षक बांधव आहेत, समाजातील सगळे व्हाईट कॉलर आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. भाऊंचं आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा आजच्या धन्वंतरी जयंतीच्या निमित्तानं भाऊंना निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या मागे असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या शारीरिक पीडा ज्या काही असतील त्या धन्वंतरीच्या कृपेने या ठिकाणी निराकरण हो आणि त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो. भाऊंच्या हातून अशीच समाजसेवा निरंतर यानंतरच्या काळामध्ये घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या वतीने. परत एकदा भाऊंचं मनपूर्वक आभार व्यक्त करून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक सत्कार राहिला, ज्यांनी भवन बांधलं त्याचा सत्कार घ्यायचा.
आमचा लहान भाऊ शुभम राजपूत यांनी या भवनाची निर्मितीमध्ये भाऊनी सांगितल्याप्रमाणे ज्या प्रकारे ही पूर्ण वास्तू व्यवस्थित आमच्यासमोर उभी करून दिली, स्वागत सत्कार सन्मान तिन्ही संघटनांचे सदा पदाधिकारी या ठिकाणी करतील अशी मी त्यांना विनंती करतो आणि स्वागत करतो. डॉक्टर राठोड सर रेडिओलॉजिस्ट या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. Doctor Vinod Jadhav sir paediatrician या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा शब्दसुमनांनी मी स्वागत करतो. डॉक्टर लताताई बाहेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी शब्द आताच का लगेच? आणा, आणा, आणा.
प्रभू मामा, तुमच्या जोडी कंप्लीट होणार नाही. या तुम्ही प्लीज. देवकर मामा, येऊन जा, घरगुती करा.
यानंतर होमिओपॅथी असोसिएशनच्या वतीने सन्माननीय आमदार संजयभाऊ गायकवाड या ठि यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी होमिओपॅथी असोसिएशनच्या वतीने स्वागत, सन्मान आणि सत्काराचा सोहळा या ठिकाणी होणार आहे. होमिओपॅथी असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन भाऊंचा सत्कार सन्मान करण्याचं राहिला असेल तर मी आपला सर्वांचा सगळ्यात छोटा घटक या नात्याने आपला छोटा भाऊ म्हणून आपल्या सर्वांची माफी मागतो. या ठिकाणी स्वागत, सन्मान, सत्कार शब्दसुमनाने मी या ठिकाणी करतो. डॉक्टर रुधिरा जाधव यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचं सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करतो.
माननीय अ, गुरुवर्य अ, हरुण सर आणि आसिफभाई यांना विनंती करतो, त्यांनी मंचाकडे यायचं. त्यांचं स्वागत डॉक्टर उमेश जाधव हे.